Amravati जिल्ह्यासह संपूर्ण Maharashtra त कोरोनाने उद्रेक केला आहे. यातच कोरोनावर मात करण्यासाठी प्रशासन वेळोवेळी नियम लावित आहे. जमावबंदी, संचारबंदी असताना सर्व कार्यक्रमास शासनाने बंदी घातली असताना मात्र amravati शहराचे प्रथम नागरिकाने शासन नियमाचे उल्लंघन केले आहे. महापौर चेतन गावंडे यांनी साईनगर प्रभागात महापौर क्रिकेट चषकाचे आयोजन केले. सर्वसामान्य व्यक्ती कोणत्याच कार्यक्रमाचे आयोजन करू शकत नाही. दुसरीकडे मोर्चा, निवेदन दिल्यावर आयोजकांवर कलम एकशे अठ्ठ्याऐंशी सह अनेक गुन्हे पोलीस दाखल करतात. मग महापौर चेतन गावंडे यांनीच शासन नियमाचा भंग केला तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार की नाही, असा थेट प्रश्न काँग्रेस प्रणित एन एस यू आय ने केला आहे. महापौर गावंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी घेऊन एन एस यू आय वतीने मनपा आयुक्त दालनासमोर आंदोलन करण्यात आले.
आम्ही महापौरांनी राजीनामा द्यावा यासाठी आयुक्त साहेब आणि महापौर यांच्याकडे आज आलो होतो. गेल्या काही वर्षापासून आपल्या देशामध्ये कोरोनाचा महाकाळीचा प्रकोप चालू आहे. त्यात amravati जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पेशंट मिळाले. यात महानगरपालिका आणि कलेक्टर ऑफिस यांनी एक आदेश काढले होते की वीस लोकांच्यावर तर लग्नात पण कोणी दिसू नका, लग्नात जर दिसाल तर तुमच्यावर आम्ही कारवाई करू, एकशे अठ्ठ्याऐंशी गुन्हे दाखल करत होते. त्यात महापौरांनी ह्या कोरोना काळात महापौर चषक घेऊन हा म्हणजे एक खूप मोठा amravati चे प्रथम नागरिक म्हणून त्यांनी ह्या गोष्टी नव्हत्या करायला पाहिजे आणि त्यांनी हा महापौर चषक जो घेतला या ते सर्वात जास्त बयाडपणाचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे. या हिच्यावर महापौरांवरती गुन्हे दाखल करण्यात यावे, या आता त्यांनी राजीनामा देण्यात यावा किंवा जो महा-, महानगरपालिकेचा महापौर चषकाचा जो निधी त्यांनी घेतला होता तो निधी रद्द करण्यात यावा, ही आमची आज इथे मागणी करण्यात आली आहे.
त्यानंतर एन एस यू आय पदाधिकाऱ्यांनी थेट मनपा महापौर चेतन गावंडे यांच्या दालनात जाऊन त्यांच्यासमोरच आंदोलन करण्यात आले. महापौर गावंडे यांनाच निवेदन देऊन त्यांना राजीनाम्याची मागणी केल्याने या ठिकाणी हशा निर्माण झाला. या आंदोलनात युवक काँग्रेसचे amravati विधानसभा अध्यक्ष Nilesh Guhe, N S U I जिल्हा अध्यक्ष संकेत कुलट, प्रदेश महासचिव समीर जवंजाळ, गुड्डू हमीद, तन्मय मोहोड, बबलू वाडेकर, संकेत बोके आदी उपस्थित होते.
मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या इथे ज्या कोरोनाची संख्या एकदम कमी झाली होती आणि आणि कुठेतरी या एक वर्षामध्ये जे नैराश्याची भावना खेळाडूंमध्ये आले होते त्या अनुषंगाने आम्ही ह्या स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केल्या होत्या.
नाही, पण तरी एकशे अठ्ठ्याऐंशी लागूच होती ना.
आयोजकांनी आयोजक मंडळी होती, फक्त माझं त्या ठिकाणी नाव महापौर चषक असं देण्यात आलं होतं.
Ajay Shrungare, Vidarbha news, Amravati.